नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत महिला दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. महिला दिन. स्त्रीमध्ये असते शक्ती अपार, ती आहे या सृष्टीचा आधार. स्त्रीमध्ये असते शक्ती अपार, ती आहे या सृष्टीचा आधार. करा तिचा नेहमी सन्मान, कारण तीच आहे प्रत्येकाच्या जीवनाचे सार. करा तिचा नेहमी सन्मान, कारण तीच आहे प्रत्येकाच्या जीवनाचे सार. प्रत्येक महान व्यक्तीच्या जीवनात आणि यशात स्त्रियांचा सिंहाचा वाटा आहे. अशा या स्त्री शक्तीला प्रथम मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना वृषालीचा नमस्कार. सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी, सून, लेकीची भूमिका साकारणाऱ्या माझ्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. आज 8 मार्च हा दिवस जगभरात जागतिक महिला दिन म्हणून साजरा होत आहे. हा दिवस प्रत्येक महिलेसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा दिवस आहे, कारण या दिवशी कर्तृत्ववान महिलांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता इत्यादी मागण्या करून ऐतिहासिक निदर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. हा दिवस महिलांचे सबलीकरण व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी जगभर साजरा केला जातो.
आज पुरुषांबरोबर स्त्रिया देखील सर्वच क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावत आहेत. परंतु आज देखील स्त्री सुरक्षित नाही. स्त्रीने आत्मनिर्भर बनले पाहिजे, कारण पुढची पिढी कशी घडवायची हे स्त्रीच्याच हातात आहे. आपण स्त्री पुरुष समानता आचरणात आणायला हवी. स्त्री सन्मानाची सुरुवात आपण आपल्या घरापासून करायला हवी. शेवटी एवढंच म्हणेन की तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे. तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे. तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे. धन्यवाद. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.